हॅलो मित्रांनो, पावसाळा येत आहे तर एक साप खूप चर्चेत असणार आहे. सापाचं नाव आहे chur आणि या सापाला गावाकडे खूप घाबरलं जातं मित्रांनो. पण काय होईल जर का मी म्हणालो की हा साप बिनविषारी आहे तर? पण खरं मानायचं घेतलं मित्रांनो तर हा साप बिनविषारीच आहे. तर काय आहे याच्या मागे कारण ते समजून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला वाईट वाटेल किंवा राग येईल, पण गावाकडच्या माणसांना साप ओळखताच येत नाही आणि याच्यामध्ये जर का एखाद्या अंगावरती पट्टे असतील तर लोक सहज त्याला chur म्हणून टाकतात. तर या अभ्यासाने आम्ही पाहिलं तर लोक 5 अशी साप आहेत ज्यांना chur म्हणून ओळखतात आणि आणखी असू शकतात, पण या 5 सापांना जास्तीत जास्त करून लोक chur म्हणून ओळखतात. तर ती 5 सापं आहेत मित्रांनो. एक kavdya, दुसरा कुकरी, तिसरा तस्कर, चौथा पट्टेरी kavdya आणि पाचवा मण्यार. आता या 5 सापांमध्ये मित्रांनो 4 साप बिनविषारी आहेत आणि एक विषारी आहे. तर मग इथे chur शब्दाची निर्मिती झालेली आहे. सगळ्यांच्या अंगावरती पट्ट्या आहेत मित्रांनो. जर का तुम्ही kavdya पाहिला तर याचा डोकं बदामी असतंय, रंग चॉकलेटी असतो, अंगावरती सफेद पट्ट्या असतात ज्यांची जाडी जास्त असते आणि त्या चुकीच्या फुलीसारख्या असतात. जर का तुम्ही कुकरी पाहिली तर हिचा तर खूप सोपं आहे मित्रांनो, अंगावरती पट्ट्याच काळ्या आहेत, म्हणजे 5 सापांपेक्षा डायरेक्ट वेगळे आहे आणि डोक्यावरती व्ही आकाराचा शेप असतो आणि रंग थोडासा मेहंदी रंगाचा असतो. तिसरा तस्कर पाहिला तर याच्या डोक्यावरती गोल असतोय, त्याच्यावर या सापाला तुम्ही ओळखू शकता. त्यानंतर डोळ्याखाली 2 लाईन असतात आणि अंगावरती मधल्या शरीरापर्यंत आडव्या पट्ट्या असतात आणि त्यानंतर शरीराच्या दोन्ही बाजूला एक काळी लाईन सुरू होते. त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं पट्टेरी kavdya, तर हा पट्टेरी kavdya खूप दुर्मिळ साप आहे मित्रांनो. कवड्याचाच प्रकार आहे, पण याच्या अंगावरती जे स्पॉट असतात ते स्टार मध्ये प्लस सारखे येलो कलर मध्ये असतात. तर हा साप सुद्धा तुम्हाला दिसणं कठीण आहे. आणि त्यानंतर येतो तो खरा विषारी साप म्हणजे मण्यार. आता हा साप आणि बाकीचे साप यांच्यामध्ये फक्त सामान्यतः आहे पट्टी, पण सगळ्यांमध्ये फरक खूप आहे मित्रांनो. मण्यार हा काळ्या रंगाचा असतो आणि याचा काळा रंग निळ्या रंगामध्ये चमकत असतो. त्यानंतर याच्या पाठीवरची जी खवली असते ती षटकोनी आकाराची असते आणि त्यानंतर याचं डोकं असते ते एकदम काळं आणि त्याच्यावरती काहीच दुसरे खून नसते मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं याच्या अंगावरती पट्ट्या आहेत त्या दोन दोन लाईन मध्ये आहेत. म्हणजे जर का तुम्ही पाहिलं तर सगळ्यात महत्वाची बघण्याची जी गोष्ट आहे तर याचं डोकं एकदम काळं आहे. बाकी सगळ्यांच्या डोक्यावरती तुम्हाला काही ना काही खून ओळखण्यासाठी मिळणार आहे, पण या गडबडीमध्ये लोकांना ते ओळखता येत नाही आणि लोक या पाचींना chur म्हणून ओळखतात. आता गडबड कधी होते मित्रांनो, जेव्हा हे 4 साप चावतात आणि लोक chur म्हणून गावठी औषध घ्यायला जातात तर त्यांना असं वाटतं आम्ही गावठी औषध घेऊन बरे झालो, आणि जेव्हा खरोखर मण्यार चावतो आणि ते chur बोलतात तेव्हा लोक मरतात. मग अशामुळे चूरची माहिती पुढे पसरत गेली होती. आता याच्यामध्ये मित्रांनो जे खरोखर chur म्हणून ओळखला जातोय तो साप आहे kavdya आणि हा साप पूर्ण बिनविषारी आहे मित्रांनो. आणि हेच तुम्हाला समजून घ्यायचे की chur सापच बिनविषारी आहे. विषारी साप मण्यार आहे आणि मण्याराला आणि बाकीच्या सापांना लोक कुठलीही नावं ठेवतात. तर आपण स्थानिक नावांपेक्षा पुस्तकी नाव किंवा इंग्रजी नाव एकदा समजून घेतलं तर आपल्याला थोडं उलगडेल. पण हे होतं चूरच्या मागचं रहस्य आणि असे रहस्य तुम्हाला समजायचं असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला बनून राहा. धन्यवाद.